शेतकरी सहकारी संघाची निवडणूक येत्या एकवीस जानेवारी रोजी होत असून या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर kolhapurमध्ये नुकताच दिग्गज नेत्यांच्या उपस्थितीत राजर्षी शाहू शेतकरी विकास आघाडीचा प्रचार शुभारंभ पार पडला. यानंतर तालुक्याच्या ठिकाणी आघाडीच्या वतीने प्रचार मेळावे घेण्यात येत असून आज कागलमध्ये या आघाडीचा मेळावा पार पडला. कागलमध्ये झालेल्या या प्रचार मेळाव्यात आघाडीचे नेते युवराज पाटील बापू यांनी आघाडीबाबतची भूमिका स्पष्ट करत शेतकरी संघाला ऊर्जित अवस्था प्राप्त करून देण्यासाठी विविध योजना राबवणार असल्याचं सांगितलं. शेतकरी संघाची ही निवडणूक नाममात्र आहे. ही निवडणूक बिनविरोध व्हावी यासाठी आम्ही प्रयत्न केले, पण ही निवडणूक लागली. सुरेश देसाईने माघार घेतली आणि पिन मारून अमेरिकेतनं जे पोरगं आलं त्याला पुढं केलं. तसेच जिल्हा बँकेला बुडवलेल्या संजय पाटील यांचा मुलगा या निवडणुकीत उभारला आहे, अशी बोचरी टीकाही केडीसी बँकेचे संचालक भैया माने यांनी यावेळी बोलताना केली. काही अतिउत्साही लोकांमुळे शेतकरी संघाची निवडणूक लागली. निवडणूक आपणच जिंकणार, पण शेतकरी संघाच्या निवडणुकीत गाफील न राहता कार्यकर्त्यांनी आणि सभासदांनी काम करावं, अशा सूचना गोकुळचे संचालक नवीद मुश्रीफ यांनी यावेळी केल्या. यावेळी किरण पास्ते, रमेश तोडकर, सौरभ पाटील, विकास पाटील, संजय चितारे, नेताजी मोरे, विजयसिंह पाटील, उदय शिंदे यांच्यासह कार्यकर्ते व सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. Newsmarathi24साठी कॅमेरामन प्रेम चौगलेसह असित बनगे, kolhapur.